सुरू होईल साधारण ऐंशी फूट खोल जावं लागतं खाल्लं सत्तर फूट भरत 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 पूट पिलरवर आणावं लागतं हे धरण असं आहे महाराष्ट्रातलं की इथं शंभर टक्के बाकीची धरणं पन्नास टक्के साठ टक्के इथपर्यंतच त्यांना पाणी उपलब्ध असतं तरी आपण धाडस त्या ठिकाणी करतो इथं शंभर टक्के पाणी उपलब्ध होणारं हे धरण आहे त्याच्यामध्ये थोडंसं मध्य प्रदेश गुजरात आणि आपलं महाराष्ट्र तीन राज्यांशी संबंधित काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाच्याकरता इकडनं प्रस्ताव पाठवून दिल्लीतनं त्याला मान्यता घ्यावी लागणार आहे आणि ती मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे पाणी अडवता येणार आहे आता हे मेन जे काम चाललेलं आहे हे कामला कामाला पैसे कमी पडू नये म्हणून सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस साहेब मी आणि भाईदास गुलाबराव पाटील आणि गिरीश महाजन हे सगळेच जण त्याला कुठल्याही प्रकारचे विधीची कमतरता करू द्यायची नाही अशा प्रकारचा निश्चय केलेला आहे आता सुप्रभाव वगैरे सगळे झालेले आहेत स्वतः इथनं पुढच्या गोष्टी करण्याच्याकरता जरा दिल्लीमध्ये पण आम्हाला सगळ्यांना पाठपुरावा करावा लागेल आणि साधारण अठरा टी एम सीपर्यंत एकूण सतरा ते अठरा टी एम सीपर्यंत पाणी आज भूसंपादन त्या बाबतीमध्ये करण्याच्याकरता पैशाची गरज आहे आणि साधारण अजून चार हजार एकराचं एकरावर मी सांगतो अंदाजे चार हजार एकर भूसंपादन ज्याच्यात पाणी आणल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जाणार आहे ते पुढील क्षेत्र होणार आहे म्हणून ते आपल्याला ताब्यामध्ये घ्यावं लागेल त्यालाही मोठ्या प्रमाणावर रक्कम त्या ठिकाणी लागणार हा सगळा एकंदरीत व्याप लक्षामध्ये घेता आपल्याला जर केंद्र सरकारचा पण पैसा ह्याच्यामध्ये आणता आला तर अधिक फायद्याचं ठरेल कारण एकट्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पाच हजार कोटी रुपये एका धरणाच्याकरता देणं कारण राज्याच्या पुढं चांद्यापासून बांधल्यापर्यंत अनेक धरणं अनेक प्रश्न अनेक वेगवेगळ्या समस्या असतात त्या सोडवण्याचं काम आम्हाला करावं लागतं तर म्हणून एक अशा प्रकारचा विचार झालेला जसं गोसेखुर्द प्रकल्प तो दोन लाख क्टरच्या पुढचा होता म्हणून आपण तो नॅशनल प्रोजेक्ट केला तशा प्रकारे इथं नॅशनल प्रोजेक्ट करण्याच्या करता काही थोड्याशा अडचणी येतील परंतु आपल्याच विचाराचं चा सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं तिथं असल्यामुळं ती अडचण मोदी साहेब आणि संबंधित वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंटचे मंत्री बाकीचे सहकारी त्या ठिकाणी सोडू शकतील म्हणून तशाही प्रकारचं सगळी माहिती मी आत्ता घेतलेली आहे कलेक्टरनी पण त्याच्याबद्दल तेव्हा काही जमीन आम्ही ताब्यामध्ये घेऊ इच्छित इच्छितो आम्हाला पैसे पाहिजे आणि पैसे द्यायला जर विलंब लागला तर त्याला जवळपास पंधरा टक्के व्याज लावलं जातं त्याच्यावर तोही भूर्दंड इनडायरेक्ट राज्यावरच पडतो म्हणजे या सगळ्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं स्वतः एकदा पाहणी करावी कारण माग मी दोन हजार चौदा साली इथं आलेलो होतो इथं त्यावेळेस पहिलं पाणी आणलं होतं त्याचं पाणीपूजन त्या काळामध्ये केलं होतं त्याच्या आधी पण मी इथं आलेलो होतो परंतु एक गोष्ट आम्ही मान्य करू की वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे फॉरेस्टच्या अडचणी होत्या त्या आता सुटलेल्या आहेत इतर काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न होते ते आता सोडवलेले आहेत आणि आता उल्लेख केलेले आहेत ते काही प्रश्न राहिलेले आहेत अशा या सगळ्या गोष्टीचा विचार करून महायुतीचं सरकार हे मागण्याचे धरण हे कसं लवकर पूर्ण होईल याबद्दलचा विचार करते साधारण जून दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत इथं पाणी आडलं गेलं पाहिजे आपल्या ताब्यामध्ये असणाऱ्या जमिनीपर्यंत ते तिथं त्याचा फुगवठा गेला पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही नियोजन केलेलं आहे जलसंपदा विभागाने नियोजन केलेलं आहे आणि त्याचबरोबर उपसा सिंचन योजनेची पण कामं त्या बाबतीमध्ये जर सुरू केली तर पाणी आडेल त्यावेळेस शेतकऱ्यांना पण आणि इथं जास्त हेड पंचाहत्तरच आहे जा त्याच्यावर जास्त काही टप्पे करावे लागत नाही त्याच्यामुळे तिथं सोलरचे पण व्यवस्था सोलर पॅनलची पण व्यवस्था आपण करू पाहतोय जेणेकरून इथले पंपाला लागणारी वीज एवढीच वीज सोलर पॅ पॅनल मधून महावितरण लागतील तर महावितरण त्यांच्याकडे देईल आणि शेतकऱ्यांचा तोही त्रास जरा कमी होतो पाणी पडण्याची जबाबदारी ही शेतकरी बँक येईल thank you मागे <imitation> मागे